कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय RDX उडवून देऊ, दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालय रिकामं करा अशी धमकी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत मेल आयडीवर आल्यानंतर कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली. 11 वाजून 28 मिनिटांनी हा मेल प्राप्त झाल्यानंतर बॉम्बशोधक आणि नाशक पथक, जिल्हा पोलीस दलाचे कर्मचारी आणि महापालिकेची अग्निशमन यंत्रणा तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचली. सर्व विभागांची कसून चौकशी करण्यात येते. कोल्हापुरात नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांची धावपळ सुरू होती. मात्र अचानक 11 वाजून 28 मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत मेल आयडीवर जिल्हाधिकारी कार्यालयात लावलेले 5 RDX bomb फुटणार आहेत, दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालय रिकामं करा आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवा या आशयाचा ईमेल प्राप्त झाला आणि यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ माजली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ यांनी याबाबतची माहिती तातडीनं जिल्हा पोलीस दल कोल्हापूर, महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग आणि बॉम्ब शोधक नाशक पथकाला कळवले. या विभागाचे कर्मचारी तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व विभागांची अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आणि साहित्यांच्या माध्यमातून तपासणी करण्याचं काम सुरू झालं. महसूल, पुनर्वसन, ग्रामपंचायत, निवडणूक विभागांच्या आणि जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांच्या बैठकीच्या ठिकाणी कसून चौकशी करण्यात येत असल्याचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ यांनी सांगितलं. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.